नमस्कार. अंड्याचे भरपूर असे पदार्थ खाल्ले असेल, एकदा अशा पद्धतीने ही भुर्जी बनवून बघा. नक्कीच दोन चपात्या जास्त खाल किंवा नक्कीच दोन घास जास्त जेवाल. एकदा खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही अशी ही भुर्जी तयार होते. तर आज आपण इथे चमचमीत झणझणीत अशी ही भुर्जी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही भुर्जी तयार होते. ही भुर्जी तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा पावाबरोबरसुद्धा खाऊ शकता. तर इथे आपण खलबत्त्यामध्ये एक मसाला तयार करून घेणार आहोत. दोन ते तीन हिरव्या मिरच्या, दोन ते तीन लसूण पाकळ्या, थोडी कोथिंबीर. तर इथे आपण पाण्याचा वापर न करता जाडसर असं कुटून घेणार आहोत. खलबत्ता नसेल तर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मिक्सर चालू बंद करून जाडसर असं हे वाटण वाटून घ्यायचं. तर इथे कोथिंबीर, मिरची आणि लसूण बारीक असं आपण ठेचून झालेलं आहे. इथे मी हिरव्या मिरच्या दोन वापरलेल्या आहेत, तुम्ही कमी अधिक जास्त वापरू शकता. तर इथे आपण दोन अंड्याची भुर्जी बनवणार आहोत. तर इथे दोन अंडी आपण एका बाउलमध्ये फोडून घेणार आहोत. ही भुर्जी तुम्ही जर जास्त अंड्याची बनवणार असाल तर तुम्ही कोथिंबीर, मिरची आणि लसणाचं प्रमाण थोडं वाढवू शकता. तर इथे मी दोन अंड्याची भुर्जी बनवणार आहे, त्याच्यासाठी आपण इथे अर्धा चमचा आपण इथे जे कुटून घेतलेला मसाला आहे त्यातला आपण अर्धा चमचा वापरलेला आहे. शिल्लक राहिलेला मसाला आपण फोडणीमध्ये वापरणार आहोत. चवीनुसार मीठ. एकदा अशा पद्धतीने ही भुर्जी बनवून बघा, नक्कीच दोन घास जास्त जेवाल किंवा नक्कीच दोन चपात्या जास्त खाल. पाव चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. गरम मसाला तुम्ही कोणताही वापरू शकता. दोन चिमूटभर आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. तर आता सर्व मसाले आपण अंड्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आता सर्व मसाले आपण अंड्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे म्हणजे छान अशी चव येते. अंड्यांमध्ये आता व्यवस्थित असे मसाले मिक्स करून झालेले आहेत आणि आता आपण फ्राय पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झालेले आहे. गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका, स्लो गॅसवरच आपल्याला ऑमलेट करून घ्यायचं आहे. तर इथे आता तेल पसरवून झालेलं आहे आणि इथे आता आपण ऑमलेट बनवून घेणार आहोत. ऑमलेट बनवून घेताना साधारण ओलसर असतानाच आपण त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने छोटे मोठे असे तुकडे करून घ्यायचे. एकदा अशा पद्धतीने नक्की हा ही भुर्जी बनवून बघा. तर इथे ओलसर ऑमलेट असतानाच आपण अशा पद्धतीने त्याचे छोटे मोठे असे तुकडे करून घेऊ शकता. इथे आपण ऑमलेटचे मोठे असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि आता आपण टोमॅटो बारीक करून घेणार आहोत. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपण एक टोमॅटोची आपण ग्रेव्ही करून घेणार आहोत. तर इथे पाण्याचा वापर न करता आपण मिक्सरला टोमॅटो बारीक करून घेतलेला आहे आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. छान गरम झाल्यानंतर आपण एक मोठा बारीक चिरलेला कांदा कांदा छान लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा. ते आता साधारण कांदा परतवून झालेला आहे. कांदा साधारण परतवत आल्यानंतर आपण बारीक चिरलेल्या मिरचीचा वापर करणार आहोत. कांदा आणि मिरची परतवून झालेली आहे आणि आता आपण जो खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला मसाला आहे तो आपण आता इथे परतवून घेणार आहोत.
मस्त अशी ह्या बुर्जीला चव येते ह्या मसाल्यामुळे. तर इथे आता आपण व्यवस्थित असा हा मसाला परतवून घेणार आहोत. तर इथे आता कांदा आणि मसाला व्यवस्थित असा परतवून झालेला आहे आणि आता आपण बारीक करून घेतलेला टोमॅटो आहे तो आपण परतवून घेणार आहोत. तेल सुटेपर्यंत आपण कांदा टोमॅटो आपण परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा आणि टोमॅटोचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर अगदी तेल सुटेपर्यंत आपण कांदा आणि टोमॅटो परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान असा कांदा आणि टोमॅटो परतवून झालेला आहे. साधारण तेल सुटलेलं आहे. इथे आता आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. एक चमचा आपण इथे घरगुती लाल तिखटाचा वापर करणार आहोत. लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. अर्धा चमचा आपण इथे काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे रंग खूप छान येतो. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. मसाले व्यवस्थित असे आता परतवून घेणार आहोत. तेल सुटेपर्यंत गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण मसाले परतवून घेणार आहोत. तर इथे आता मसाले परतवून झालेले आहेत. इथे पाहू शकता साधारण तेल सुटलेलं आहे. तर इथे आता मसाले परतवून झाल्यानंतर आपण अर्धा चमचा गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. मसाले परतवून झाल्यानंतर आपण गरम मसाल्याचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे छान असा स्वाद येतो. तर मसाले परतवून झाल्यानंतर अर्धा चमचा गरम मसाल्याचा वापर करायचा. तर इथे आता गरम मसाला आपण मसाल्यामध्ये परतवून झालेला आहे. मसाले परतवताना बिलकुल गॅसची फ्लेम मोठी करू नका, स्लो गॅसवरच आपल्याला मसाले परतवून घ्यायचे आहेत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं अर्धी वाटी पाणी आपण वापरलेलं आहे. मिक्सरचं भांडं व्यवस्थित असं धुवून घेतलेलं आहे. तर इथे साधारण साधारण अर्ध्या वाटी पाणीचा वापर करायचा, म्हणजे हा मसाला छान तयार होतो. म्हणजे जो कांद्याचा आणि टोमॅटोचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे आपण दोन मिनिटभर आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवून वाफ देणार आहोत. दोन मिनिट झालेले आहेत आणि इथे छान असा आपला हा मसाला तयार करून झालेला आहे. मसाला एकदा ढवळून घ्यायचा आहे. मसाला ढवळून झालेला आहे आणि ऑमलेटचे आपण तुकडे करून घेतलेले आहेत. ते ऑमलेटचे तुकडे आता आपण मिक्स करून घेणार आहोत. पाणी आपण फक्त मसाला शिजवण्यापुरता, म्हणजे कांदा आणि टोमॅटो छान शिजण्यासाठी आपण पाण्याचा वापर केलेला आहे. त्याच्यामुळे इथे फक्त अर्धी वाटी पाण्याचाच वापर करा, जास्त पाण्याचा वापर करू नका, कारण आपल्याला इथे रस्सा बनवायचा नाही आहे. साधारण ओलसर भुर्जी बनवायची आहे. तर इथे आता मसाल्यामध्ये आपण अंड्याचे म्हणजे ऑमलेटचे जे तुकडे करून घेतलेले आहेत ते व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता ऑमलेटचे तुकडे आपण मिक्स करून झालेले आहेत आणि आता आपण इथे चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ. मिठाचा वापर केल्यानंतर भुर्जी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. नेहमीची तेच ते पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने ही भुर्जी बनवून बघा. तर इथे भुर्जी ढवळून झालेली आहे आणि आता आपण दोन ते तीन मिनिटांसाठी आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवून वाफ देणार आहोत.
तर इथे दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि इथे पाहू शकता छान अशी चमचमीत अंडा भुर्जी तयार झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. नक्की एकदा अशा पद्धतीने ही अंड्याची भुर्जी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.